नमस्कार, मी Hemant Telvekar. आज आपण राज्य सरकारी कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी पुकारलेला बेमुदत संप या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. जुनी पेन्शन योजना या योजनेच्या मागणीसाठी नवीन पेन्शन योजनेच्या विरोधात सरसकटपणे सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना मंजूर व्हावी यासाठी गेली अनेक वर्ष, अनेक महिने राज्य सरकारी कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा लढा सुरू आहे. जुन्या पेन्शन योजनेमध्ये तुलनेनं जास्त लाभ असल्याकारणानं नव्या पेन्शन योजनेमध्ये तितकासा लाभ संभवत नसल्याकारणानं लाखो कर्मचारी हे जुन्या पेन्शन योजनेची प्रतीक्षा करतायत, जुन्या पेन्शन योजनेची मागणी करतायत. दोन हजार पाच मध्ये सरकारनं नवीन पेन्शन योजना स्वीकारली. दोन हजार पाच नंतर सर्व्हिस लागलेल्या, नोकरीमध्ये समाविष्ट झालेल्या लोकांना जुनी पेन्शन योजना बंद करून नवीन पेन्शन योजना ही सरकारनं लागू केली. अर्थात त्यामुळं नवीन पेन्शन योजना या पेन्शनचा फायदा तितकासा होत नसल्याकारणानं कर्मचाऱ्यांनी जुन्या पेन्शन योजनेची मागणी करायला सुरुवात केली आणि तेव्हापासून दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी आपला लढा सुरू ठेवलेला आहे. याला जोर मिळाला तो या वर्षी मार्चमध्ये या सर्व कर्मचाऱ्यांनी जो बंद पुकारला होता, बेमुदत बंद बंद पुकारला होता, या बेमुदत बंदच्या दरम्यान आणि त्या माध्यमातून राज्य सरकारी कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक या सर्वांच्या या मागणीला खूप मोठा प्रतिसाद मिळाला होता. शिंदे मुख्यमंत्री शिंदे यांनी पुढाकार घेऊन त्यांनी आश्वासन देऊन कर्मचाऱ्यांना सांगितलं की अशा प्रकारची जुनी पेन्शन योजना स्वीकारण्यासंदर्भामध्ये शासन सकारात्मक आहे, पण त्यासाठी एक समिती गठीत करण्यात येईल आणि तशा प्रकारची एक समिती गठीत करण्यात आली. सन माजी सनदी अधिकारी सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली एक तीन सदस्यीय समिती ही नेमण्यात आली आणि या समितीनं नवीन पेन्शन योजना आणि जुन्या पेन्शन योजनेचा तुलनात्मक अभ्यास करून काही अहवाल आणि त्या अहवालामध्ये काही महत्त्वाच्या बाबी त्यांनी नमूद केलेल्या आहेत आणि या संदर्भातला त्यांचा अहवाल त्यांनी एकवीस नोव्हेंबर रोजीच सरकारला सुपूर्द केलेला आहे. मात्र सरकारनं या अहवालामधल्या बाबींचा कर्मचाऱ्यांच्या बरोबर खुलेपणानं चर्चा करूनच त्यावरती निर्णय घ्यावा आणि जुनी पेन्शन योजना स्वीकारावा स्वीकारावी यासाठी सरकारवरती दबाव निर्माण करण्यासाठी काल म्हणजे बुधवारी नागपूरमध्ये महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. सरकारी कर्मचाऱ्यांच्या काही प्रातिनिधिक संस्था, प्रातिनिधिक संघटनांच्या प्रतिनिधींशी सरकारनं निर्णय घेत सरकारनं चर्चा केली, परंतु या चर्चेच्या दरम्यान कुठल्याही प्रकारचं ठोस आश्वासन किंवा ठोस अशा पद्धतीचा निर्णय झाला नसल्या कारणानं दिनांक चौदा डिसेंबर पासून होणारा जो बेमुदत संप आहे या बेमुदत संपावरती जाण्याचा ठामपणानं निर्णय राज्य सरकारी कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी व इतर सर्व संघटनांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यानुसार आजपासून बेमुदत संपावरती हे सर्व कर्मचारी गेलेले आहेत. महाराष्ट्रामधनं सतरा लाख कर्मचारी आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामधनं साठ हजार कर्मचारी हे संपामध्ये सहभागी झालेला झालेले आहेत. जुन्या पेन्शन योजनेच्या बाबतीमध्ये आरबीआयनं म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं नकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे आणि आजच पेपरमध्ये आरबीआयनं जुनी पेन्शन योजना ह्या योजना सरकारने स्वीकारू नयेत, राज्य सरकारने स्वीकारू नयेत अशा पद्धतीचा इशारा दिलेला आहे. या पार्श्वभूमीवरती हा पेन्शनसाठीचा जो लढा आहे, पेन्शनसाठीचा जो मोर्चा आहे, आंदोलन आहे, हे अधिक लक्षणीय ठरतं. आरबीआयनं ज्या राज्यांनी जुनी पेन्शन योजना परत एकदा स्वीकारली, म्हणजे त्यामध्ये छत्तीसगड असू दे, हिमाचल प्रदेश असू दे, राजस्थान असू दे, या राज्यांच्या तिजोरीवरती पडत असलेला भार विचारात घेऊन इतर अनेक राज्यांना इशारा दिलेला आहे की जुनी पेन्शन योजनेवरती आपण ती योजना स्वीकारू नये, त्या योजनेचा त्या योजनेची मान्यता देऊ नये अशा पद्धतीचा खरं तर गर्भित इशारा आरबीआयनं दिलेला आहे. आणि या पार्श्वभूमीवरती जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भातला हा जो कर्मचाऱ्यांचा लढा आहे तो अतिशय महत्त्वाचा दिसतो. दरम्यान आपल्याला मी एक आठवण करून देऊ इच्छितो तो म्हणजे की दोन एक वर्षापूर्वी मन की बात या कार्यक्रमामध्ये बोलत असताना आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक मन की बात मध्ये एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांनी असं म्हटलं होतं की सरकार म्हणजे सरकारचा उद्देश किंवा सरकारचा सरकारचा ऑब्जेक्टिव्ह हे बिझनेस करण्याचा असू नये, government has no business in a business असं एक वाक्य त्यांनी सांगितलेलं होतं. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या उद्योगांमध्ये, कुठल्याही प्रकारच्या व्यवसायामध्ये गव्हर्नमेंटला लुडबुड करण्याचा काही एक आता गरज नाही आहे. उद्योग व्यवसाय उभारण्याची सरकारची सरकारचं ते कर्तव्य नाही आहे. सरकारनं फक्त government should focus on focus on development and welfare of the society असं एक वाक्य त्यांनी टाकलेलं होतं. या त्यांच्या मन की बात मधल्या या विधानाकडे मला तुमचं लक्ष वळवायचं आहे. सरकार जर वेलफेअर आणि डेव्हलपिंग या बाबीकडे लक्ष देणार असेल आणि सरकार बिझनेस करणं हे स्वतःचं कर्तव्य मानत नसेल तर शिक्षण हे जे जे क्षेत्र आहे हे क्षेत्र ते व्यवसाय म्हणून त्याकडे पाहतात का? शिक्षण हे केवळ प्राय म्हणजे काय म्हणू त्याला व्यावसायिक क्षेत्र क्षेत्र आहे का, याकडे ते व्यवसाय म्हणून पाहतात का, हे खरं तर गव्हर्नमेंटला विचारणं फार महत्त्वाचं ठरतं. त्याचं कारण म्हणजे की शिक्षण ही एक महत्त्वाची महत्त्वाचं क्षेत्र आहे आणि शिवाय शिक्षण हे माणसासाठी माणूस बनण्यासाठी आणि या देशाचा योग्य नागरिक बनण्यासाठी शिक्षण अत्यंत गरजेचं आहे. शिक्षणाला व्यवसायाच्या दृष्टिकोनातनं जर आपण पाहिलं तर शिक्षणामधनं जी नीतिमूल्य आपण राबवणार आहोत, शिक्षणामधनं ज्या पद्धतीचा सुसंस्कृत नागरिक, या देशाचा सुजाण नागरिक आणि लोकशाहीची प्रक्रिया ज्या पद्धतीनं चांगलं शिक्षण देशामध्ये दिलं गेल्यानं जे लोकशाहीची प्रक्रिया राबवली जाईल ती लोकशाहीची प्रक्रिया आपण झटकून टाकतोय का काय, अशा पद्धतीचा विचार करावा अशी वेळ आता आलेली आहे. जर नरेंद्र मोदी जर बिझनेस करणं हे आमचं उद्दिष्ट नसावं, नाही, सरकारचं उद्दिष्ट हे बिझनेस करणं नसून लोकांचं केवळ वेलफेअर आणि डेव्हलपिंग करणं हे जर आमचं ध्येय असं जर म्हणत असेल तर शिक्षण हे गव्हर्नमेंट शिक्षण हे नागरिकांच्या वेलफेअरसाठी त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी महत्वाचं नाही का? मग या मुद्द्याकडे मला तुमचं लक्ष वळवायचं आहे. जर शिक्षणानं जर समाजाचं वेलफेअर आणि डेव्हलपमेंट जर साधणार असेल तर शिक्षणाला व्यावसायिक क्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारच्या कुठल्याही पद्धतीनं व्यावसायिक क्षेत्रामधनं त्याला बाजूला काढलं पाहिजे आणि शिक्षण ही मोनोपॉली गव्हर्नमेंटची झाली पाहिजे. म्हणजे काय की या देशामधल्या सर्व बालकांना, या देशामधल्या किमान उच्च माध्यमिक क्षेत्रापर्यंतच्या सर्व मुलांना शिक्षण देण्याची जबाबदारी ही सरकारनं उचलली पाहिजे आणि त्यासाठी नागरिकांनी, या देशामधल्या कर्मचाऱ्यांनी आणि नागरिकांनी सुद्धा लढा दिला पाहिजे. कारण आज आपण पाहतो की हळूहळू सरकारी क्षेत्रामधल्या शाळा या कमी होत आहेत आणि त्याच वेळेला प्रायव्हेट सेक्टरमध्ये शाळांचं पेव फुटलं आहे आणि या प्रायव्हेट सेक्टरमधल्या शाळा भरमसाठ फी देखील आकार आकारत असतात आणि लोकांचा ओढा तिकडं आहे. लोकांमध्ये खूप वेगळ्या प्रकारच्या मिथ्स असतात हे आपल्याला माहिती आहे. मिथ्स म्हणजे पूर्वग्रह आपण त्याला म्हणूया किंवा दंतकथा असं आपण त्याला म्हणूया. अशा अनेक प्रकारचे दंतकथा असतात आणि त्यामध्ये एक दंतकथा त्यांच्यामध्ये असते, एक पूर्वग्रह असतो आणि ते म्हणजे की सरकारी शाळा या कमी प्रतीच्या तर खाजगी शाळा या उच्च प्रतीच्या असतात. सरकारी शाळांमध्ये चांगल्या दर्जाचं शिक्षण दिलं जात नाही तर प्रायव्हेट सेक्टरमध्ये चांगल्या दर्जाचं शिक्षण दिलं जातं असं हे जनतेचं मत असल्या कारणानं अलीकडच्या कालावधीमध्ये आपण प्रायव्हेट सेक्टरमध्ये खूप स्कूल्स वाढताना दिसत आहेत. पण या देशामधल्या नागरिकांनी आणि या देशामध्ये सरकारी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या, सार्वजनिक उद्योगांमध्ये काम करणाऱ्या, स्कूल्समध्ये काम करणाऱ्या आणि ज्या प्रायव्हेट संस्थांमध्ये कर्मचारी जे काम करतात, ज्यांना सरकारमार्फत वेतन मिळतं, या सर्वांनी आणि जनतेनं सुद्धा सरकारवरती दबाव निर्माण करणं गरजेचं आहे की हा दबाव निर्माण झाल्यानं सरकारच्या लक्षात येईल आणि सरकारी ज्या शाळा आहेत त्या शाळा सुरक्षित राहतील. एवढंच नव्हे तर शिक्षण क्षेत्रामध्ये सरकारची मोनोपॉली निर्माण हो होईल आणि सरकारची एकाधिकारशाही म्हणजेच मोनोपॉली, त्याला शब्द मी वापरला, हे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये होणं गरजेचं आहे. त्याशिवाय राष्ट्रीय मूल्य नवीन education पॉलिसी दोन हजार वीस या पॉलिसीमधली जे महत्वाची तरतूद आहे, महत्वाची तत्व आहेत, त्यांचा योग्य पद्धतीनं त्यांची अंमलबजावणी करता येणं शक्य नाही. आज प्रायव्हेट सेक्टरमुळे खूप सारा पैसा हा आपला प्रायव्हेट सेक्टरकडे फीच्या रूपाने जातो, त्याचबरोबर त्या तिथे दर्जेदार शिक्षण देखील उपलब्ध नसतं. सरकारी शाळांमधनं प्रशिक्षक प्रशिक्षित शिक्षक वर्ग असतो, परंतु दुर्दैवानं सरकार ज्या पद्धतीनं हेळसांड करतंय, प्रायव्हेट सेक्टर ला इथं उभारी देण्याचा प्रयत्न करतोय, कारण सरकारच सरळ सरळ म्हणतंय there is no business in a, म्हणजे government has no business in a business असं जर सरकार म्हणत असेल आणि नुसतं सरकार नुसतंच नाव नुसतंच म्हणत असेल तोंड देखलेपणामुळं, तोंड देखणेपणासाठी की डेव्हलपमेंट आणि वेलफेअर हेच केवळ आपलं जर ध्येय आहे असं जर सरकार म्हणत असेल तर सरकारवरती ही जबाबदारी पडते की शिक्षणाचं क्षेत्र जे आहे त्या क्षेत्रामध्ये इतर कुठल्याही क्षेत्राची लुडबुड सहन न सहन न करता हे यामध्ये केवळ सरकारची मक्तेदारी असली पाहिजे, तर आपल्याला चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळू शकेल, तर आपल्याला चांगल्या दर्जाचं आपल्याला नीतिमूल्य आपल्याला राबवता येतील. जर आपल्या देशामध्ये जर अशा पद्धतीचं प्रायव्हेट सेक्टर बद्दल काय म्हणू त्याला आपण सुपर कॉम्प्लेक्स असेल आणि ज्याला आपण सरकारी शाळांबद्दल कॉम्प्लेक्स असेल, निगेटिव्ह कॉम्प्लेक्स, तर मला नाही वाटत की लोकांचा दृष्टिकोन हा सरकारी शाळांबद्दल पॉझिटिव्ह होईल. परंतु जर आपण जर विचारात घेतलं की आजपर्यंत आपण सत्तर एक वर्षाचा इतिहास आपण बघतोय आपल्या देशाचा, या सत्तर एक देशामध्ये अलीकडची दहा एक वर्ष सोडली तर आपल्या देशामध्ये सरकारच्याच ताब्यामध्ये, सरकारच्याच मक्तेदारीमध्ये आपल्याला सरकारी शाळा आपल्याला बघायला मिळत होत्या आणि त्यामधनं खूप सारी देशाची आपल्या प्रगती झालेली आहे. जर सरकार जर शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये मोनोपॉली जर साधत असेल तर या देशामध्ये बेरोजगारांची जी समस्या आज आपल्याला पाहायला मिळते ती समस्या पुढं कमी होण्याची शक्यता मला वाटते. आज आपल्या देशामध्ये बेरोजगारांची संख्या वाढलेली आहे. आज आपण प्रायव्हेट सेक्टरला आपण पायघड्या घालतोय, या देशामध्ये निरनिराळ्या ठिकाणी उद्योगधंदे उभा करण्याचे आपण प्रयत्न करतोय आणि त्यासाठी त्यांना वाटेल ते आपण सोयी सुविधा देतोय. उदाहरणार्थ परवाच आपण एक टेंबा मिरवलाय आपल्या देशानं, ते म्हणजे की ॲपल आपल्या देशामध्ये ॲपल कंपनीचे मोबाईल्स आपण तयार करतोय. अर्थात इथं आपण फक्त असेंबल करतोय. या संदर्भामधली the wire नावाच्या एका यूट्यूब चॅनेलवरती एक मुलाखत झाली. आपले पूर्वाश्रमीचे रघुराम राजन हे जे आपले गव्हर्नर आहेत, या गव्हर्नरची मुलाखत कपिल, मला वाटतं कपिल हे जे वायरचे मुलाखतकार आहेत, यांनी त्यांची मुलाखत घेतली होती, रघुराम राजन यांची मुलाखत. त्या रघुराम राजन यांनी सांगितलं की हा वरचा फक्त भूलभुलैया आहे, इथं सुटे पार्ट आपल्या देशामध्ये आणले जातात ॲपल कंपनीचे, इथं त्याचं असेंबलिंग केलं जातं आणि परत ते वेगवेगळ्या देशांमध्ये पाठवले जातात. या दरम्यान आपण आपणच या उद्योगांना सबसिडी मोठ्या प्रमाणामध्ये देतो आणि आपला पैसा खूप सारा या उद्योगांना या देशामध्ये इथं यावं, त्यांनी उद्योग करावा यासाठी आपला पैसा खूप मोठ्या प्रमाणावरती खर्च होतो. अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य होतं. जर बिझनेस करणं हेच आपलं ध्येय असेल आणि वेलफेअरिंग करणं हे केवळ आपण तोंड देखलेपणासाठी जर म्हणत असेल, डेव्हलपिंग करणं हे आपण तोंड देखलेपणाचं म्हणत असेल, तर सरकार हे मला वाटतंय की खऱ्या अर्थानं जागरूकरित्या काम करतंय असं मला वाटत नाहीये. कारण वेलफेअर आणि डेव्हलपमेंटसाठी शिक्षण ही मूलभूत गरज आहे समाजाची, आणि शिक्षणातनं सुद्धा जर सरकार जर काढता पाय घेत असेल तर समाजाचं वेलफेअर आणि डेव्हलपमेंट साधणार नाही. आणि म्हणून म्हणून मी आवाहन करतो, माझ्या या छोट्याशा व्हिडिओमधनं मी आवाहन करतो की इतर कुठलीही क्षेत्र असू देत, त्या क्षेत्रामध्ये प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट असू दे, प्रायव्हेट सेक्टर ला आपण welcome करूया, प्रायव्हेट सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक होऊ दे, परंतु शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये मात्र सरकारनंच त्याची मोनोपॉली आपल्याकडे घेतली पाहिजे. कारण आपल्या देशाचा लढा आपण लढत असताना आपण ज्या पद्धतीचं आंदोलन आपल्या देशामध्ये उभारलं, या आंदोलनामध्ये आपण जी चतुसूत्री आपण जी मांडली होती, स्वदेशी, स्वभाषा, राष्ट्रीय शिक्षण वगैरे वगैरे, ही त्रिसूत्री किंवा चतुसूत्री आपण जी मांडली होती त्या त्यामध्ये राष्ट्रीय शिक्षणाला फार आपण महत्त्व दिलं होतं. राष्ट्रीय शिक्षण आज देखील काळाची गरज आहे. त्यामुळं आपल्या देशाचा लोकशाहीला मानणारा एक फार मोठा नागरिक वर्ग या देशामध्ये तयार होण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या देशामध्ये शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये सरकारची मोनोपॉली असली पाहिजे आणि त्यासाठी तळागाळातल्या घटकांना, जनतेनं आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्वच घटकांनी त्याला पाठिंबा दिला पाहिजे. आज आपण दहा वेळा विचार करतो की सरकारी क्षेत्रामध्येच केवळ सरकारी क्षेत्रामध्येच केवळ शिक्षण हे क्षेत्र असावं, सरकारची मोनोपॉली त्याच्यामध्ये असावी असं आपल्याला म्हणत नाही आहे. कारण या ना त्या कारणानुसार आपण वेगवेगळ्या संस्थांशी आपण बांधलेले असतो. हे संस्थापक किंवा हे संस्थाचालक हे शिक्षण सम्राट असतात आणि हे शिक्षण सम्राट खऱ्या अर्थानं विधानसभांमध्ये, विधान परिषदांमध्ये प्रतिनिधी म्हणून, जनतेचे प्रतिनिधी म्हणून निवडून गेलेले असतात. त्यांच्या विरोधात आपण जर असं विधान केलं की सरकारची ही मक्तेदारी असावी शिक्षण क्षेत्र, तर आपल्याला आपल्याला त्रास होण्याची शक्यता आहे. म्हणून कोणीही असं सर्रास विधान करणार नाही. असं असलं तरी देखील सरकार सगळ्यांनी आपल्या मनातली जर भीती काढून टाकली आणि आपण शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये सरकारचीच मोनोपॉली असली पाहिजे अशा पद्धतीची मागणी लावून धरली तर आपल्याला या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती रोजगार उपलब्ध होतील आणि रोजगाराची एक समस्या आपली संपुष्टात येईल. राहता राहिली जी गोष्ट त्या जुन्या पेन्शनच्या संदर्भामध्ये, तर मला याबद्दल असं वाटतं की छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान, हिमाचल प्रदेश अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये ही जुनी पेन्शन योजना राज्यांनी स्वीकारलेली आहे. यापैकी छत्तीसगड छत्तीसगडमध्ये राजस्थानमध्ये, हिमाचल प्रदेशमध्ये किंबहुना या काही राज्यांमध्ये भाजपची सत्ता आहे असं दिसतंय. या राज्यामध्ये जर जुनी पेन्शन योजना जर स्वीकारली गेली तर आपल्याही राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये जुनी पेन्शन योजना स्वीकारली जाण्याची शक्यता मला मला जास्त महत्त्वाची वाटते. आणि जर जर सरकार अजूनही जुनी पेन्शन योजना स्वीकारण्यासाठी जर टाळाटाळ करत असेल तर सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचा हा जो संप आहे, बेमुदत संप, यासारख्या चळवळी या नव्या जोमानं कार्यरत राहतील, पुढे पुढे जातील आणि याचा फटका विद्यमान सरकारला बसण्याची शक्यता मला नाकारता येत नाही. धन्यवाद. Thank you.